श्री महालक्ष्मीची अनेक नावे आहेत पार्वती महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालिती सुशिला अशा विविध नावांनी श्रीमहालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वनुभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्याने घ्यावी अशी ही कहाणी आहे व्यापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तिथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रशाव तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सुरचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्येचे नाव शांबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिली तर सगळ्यांची संपत्ती तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्र लिहिली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकीत टेकीत ती, टे -ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली साहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांचं नेहमी भांडण होतं नवरातीला मारहाण करी ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर्य सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या वृत्ताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरली तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी वृत्त केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते वृत्त मी करेन ते नियमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली फाटक्या व्रस्तातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण गतू थेरडे हि ते कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थाने जाण्याचे ठरवले जा राणीचा जा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली आजी रागू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकारण्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबाला लक्ष्मीवृत्ताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मीवृत्त केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकारण्या ही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी वृत्त केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी वृत्ताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानाचा चालू लागला पण हिकडे भद्रशाहू राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रशावला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रशावला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो न एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रशावला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली शांबालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रशावला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा घेत पाहुचार घेत्रशाव राजवाड्यात राहिला आता परत जायचा विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रशाव परत जायला निघाला तेव्हा श्यामबाला एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रशाव घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरत चंद्रिकेचा आनंद गगनात माविना घाई घाईने तिने हांड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हांड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हांड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रसाव हा चमत्कार पाहून चकित झाला होता तुक्काचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सूरजचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सूरजचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सूरजंद्रिकेच्या लेकीच्या घरी पोहोचली तेव्हाच श्यामबाला वृत्ताचे उद्यापन करीत होते श्यामबालेने आईकडूनही महालक्ष्मी वृत्त करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मीवृत्त केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्य प्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला शांबालेने कोळसा भरलेला हांडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे शांबालेचे भावे तसे स्वागत कोणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हांडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हांडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्रोगही आल्यावर मालाधाराने श्यामबालेला विचारले मायराहून काय आणलेस श्यामबालेने बरोबर आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवले मालाधाराने झाकण काढून आत पाहिले तर हांड्यात मिठाचे खडे मालाधाराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग शांबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्याबालेने कुठलाच शांबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ मला मा जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्याबालेने पानात थोडे मीठ वाढले अन्नपदार्थ ते मिसळताच बेचव चव आली हा मिठाचा उपयोग शांबाला प श्यामबाला पतीला म्हणाली मालाधारालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी वृत्त श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये नित्यनेमाने श्री, नित्यने श्री महालक्ष्मी वृत्त करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करेल महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नम ओम शांती शांती शांती